विज्ञान या विषयातील मानवी शरीरातील सांधे याविषयी माहिती. बिजागरीचा सांधा हा सांध्याचा एक प्रकार आहे जिथे दोन सांधे एकमेकांच्या विरुद्ध एकाच दिशेने फिरू शकतात, जसे की दरवाजाचा बिजागरा. हा सांधा एक प्रतलात हालचाल करण्यास मदत करतो, जसे की गुडघा आणि कोपरा. बिजागरी सांध्याची वैशिष्ट्ये: एकाच दिशेने हालचाल. हा सांधा एका विशिष्ट दिशेने किंवा प्रतलातच फिरू शकतो. इतर सांध्यांपेक्षा जास्त गती नसते. उदाहरणार्थ गुडघा, कोपर, बोट आणि बोटांमधील सांधे बिजागरीचे सांध्याचे उदाहरणे आहेत. साध्या गती. हा सांधा एकाच दिशेने हालचाल करतो, जसे की दरवाजाचा बिजागर. निष्कर्ष: बिजागरी सांधा मानवी शरीरात महत्त्वाचे आहे, कारण तो विशिष्ट प्रकारच्या हालचालींना मदत करतो, जसे की हात आणि पाय वळविणे किंवा सरळ करणे. यासाठी बिजागरीचा सांधा महत्त्वाचा असतो. उकळीचा सांधा. उकळीचा सांधा हा असा सांधा असतो की जिथे एक हाड दुसऱ्या हाडाच्या पोकळ जागेत सांधलेले असते. या सांध्यांमध्ये हाडांची हालचाल दोन किंवा अधिक दिशांनी शक्य होते. खांदा आणि खुबा हे उकळीच्या सांध्याचे उदाहरणे आहेत. उकळीचा सांधा रचना: एका हाडाच्या गोलाकार टोका दुसऱ्या हाडाच्या वाटीमध्ये बसवलेले असते. हालचाल मागे, पुढे, बाजूला वगैरे 2-3 दिशांनी हालचाल होऊ शकते. उदाहरणार्थ खांदा, खुबा. सध्याचे इतर प्रकार: बिजागरीचा सांधा, करवर्ती उचल सांधा, सरकता सांधा, बॉल आणि सॉकेट, कंडी, पिव्होट, सँडल, ग्लायडिंग. सांधे म्हणजे तुमच्या शरीरातील कोणतीही जागा जिथे दोन हाडे एकत्र येतात. ते तुमच्या कंकाल प्रणालीचा भाग असते. सांध्याचा वेगळा संच आपल्याला भिन्न कार्य करण्यास सक्षम करतो. सरकता सांधा एक प्रकारचा सांधा आहे ज्यामध्ये हाडे एकमेकांना सरकू शकतात, पण त्यांची हालचाल मर्यादित असते. उदाहरणार्थ मनगट, पायाचा घोटा, तळहात आणि तळपायाची सांधे सरकते सांधे आहेत. सरकता सांधा. या सांध्यांमध्ये हाडे एकमेकांवर सरकतात, पण त्यांची हालचाल मर्यादित असते. हे सांधे हाताच्या बोटांच्या सांध्यांमध्ये, मनगटात, पायाच्या घोट्यात आणि तळपायात आढळतात. हे सांधे विविध दिशांमध्ये हालचाल करू शकतात, पण जास्त प्रमाणात हालचाल होत नाही. हा सांधा हाडांच्या पृष्ठभागावर चिखलासारखा स्निग्ध पदार्थ असतो, ज्यामुळे हाडांना एकमेकांवर सहजपणे सरकता येते. ही होती हाडांच्या सांध्यांविषयी थोडक्यात माहिती. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.